जरूरतच नाही आपल्या इथं.
बाप, पालू बघा,
हे बघा,
हे बघा अख्खी भरली पालूनी. मोठे चांगलाच काम झालंय. काम काम आपण अजून पण आहे.
बस.
झिक प्लेट आहे, हा एक लोअर आहे आणि रबर शर्ट पण टेस्टिंगला दिलेत, हे पण ट्राय करणार आहोत आपण. ओ my God, एक ट्रिव्हॅली लागली मित्रांनो, बघा. काम लागलं, काय लागलं बघूया बोलून. अंटाऊ श्रीम कप जबरदस्त झालाय आणि रात्र झाली आहे ना त्याच्यामुळे. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि आज इकडं आपण आलो आहे रॉड फिशिंगला. इकडं रॉड आहे, तर काही कोस्टल अँगलने आपल्याला लुअर दिलेत, ते आज ट्राय करणार आहोत आपण खाडीवरती. तर बघूया काय भेटतंय. अल्ट्रालाईट फिशिंग करणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो. आणि तिकडं मर्चून दादा येत आहे, काहीतरी घेऊन आलेत, बॉयटा वगैरे असतील. भरपूर दिवस दिवसभर इकडं फिशिंग करत असतात. आताच भाडं मारून वगैरे आले असतील टेम्पोचा. काय भेटला? जाम भेटलेत. रॉड बीट घेऊन नाही येत तुम्ही?
रॉडची जरूरतच नाही आपल्या इथं.
बाप, पालू बघा,
हे बघा,
हे बघा अख्खी भरली पालूनी. मोठे चांगलाच काम झालंय. काम काम पच्चीस झालाय तुमचा.
बस.
मग आज रॉडला भेटेल ना इकडे काय?
शंभर टक्के इथं.
चला, तुमच्या आशीर्वादाने आम्ही
हे बघा दोन तिथं पण.
हो हो चालेल. तर इकडं रॉड सेटअप करून झालाय आणि आता आपण यूज करणार आहोत आपण आता यूज करणार आहोत हा छोटा अल्ट्रालाईट. बरेच आपल्याला टेस्टिंगला लोड दिलेत, हे आज सगळे लावून बघणार आहे. श्रिम्प वगैरे पण आहे. पाणी थोडा खदूल आहे. रेड हेड पण लावू आपण, अजून पण आहे. झिक प्लेट आहे, हा एक लोअर आहे आणि रबर शर्ट पण टेस्टिंगला दिलेत, हे पण ट्राय करणार आहोत आपण. तर असा स्पॉट आहे, जमला तर वरती सुद्धा जाऊ आपण फिशिंगला. इथं सध्या ट्राय करू, संध्याकाळ झाली का तिकडं जाऊ. तर हे सगळं सेटअप, पहिला गोष्ट हा लावतोय छोटा, चांगला चालेल इथं बघा, मस्त आहे. जिग पा पहिलीच कास्ट आहे.
ओ my God, लागली लागली. ओ my God, एक ट्रिव्हॅली लागली मित्रांनो. बघा थोड्या वेळाने हे बघ नालबी लागली एक. आणि अल्ट्रालाईट गेम आजपासून स्टार्टिंग केला आपण. म्हणजे आसिफ भाईने जी आपल्याला टेस्टिंगला पार्सल पाठवली त्यामध्ये हे अल्ट्रालाईट आपल्याला पाठवलेले आणि लुअर पाठवलेले टेस्टिंगला. तर एक छोटीशी नालबी भेटली, म्हणजे ट्रिव्हॅली. साईज जाम छोटी आहे बघा, छोटी साईज आहे. बघूया अजून प्रयत्न आपले चालू आहेत. आणि आपल्याला जो आसिफ भाईनी लुअर दिलेला ना तो हा बघा अल्ट्रालाईट, आणि पाणी थोडा खदूळ आहे. तर हा मस्त आसिफ भाई thank you. आणि एक कॅच सुद्धा लागलं याला. तर आता बघूया डबल ट्राय. लुअर तर चांगलाच दिलाय, परत आपण ट्राय करतो. नालव्या थोड्या छोट्या छोट्या आहेत, मोठी जर असली तर लगेच लागेल. संध्याकाळपर्यंत आपल्याला हे लुअर ट्राय करायचे आहेत. आणि गल ऑलरेडी लावलेली आहे त्याला आपण दहा ग्रॅमची गल लावली, कारण खाडीला पाणी आता कमी झालं आहे. तर असा हा बघा पूर्ण व्हाईट कलरचा लुअर आहे आणि लुअर तर भारीच वाटतात. अजून हे कलर आपल्याला दिलेत, बराच अजून स्टॉक दिला आहे आपल्याला. बघू टाईम भेटेल तेव्हा आपण व्हिडिओ अजून बनवण्याचा प्लॅन करूया. आणि स्मेलसुद्धा आहे ह्या लुअरला, भारी स्मेल येते, जबरदस्त आहे, स्ट्रेचेबल आहेत, एकदम स्ट्रेचेबल आहेत बघा मासा. तर तुम्हाला ॲक्शनसुद्धा दाखवू आपण जवळून. सोबत कोणी नाही आपल्या, आपण एकटंच आहोत. आणि हे आता स्ट्रीम काढूया, माशाची ॲक्शनसुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. ॲक्शन बघा माशाची मित्रांनो.
तांब लागलाय, तांब लागलं, काय लागलं बोलूया बोलूया नाही. अंटाऊ श्रीम बघा, साईज बघा, छोटीशी साईज आहे पण मस्त आहे. ओके, फिशिंग करूया. आणि रात्र भरपूर झाली मित्रांनो, मासा लागलाय, संध्याकाळ पण झाली भरपूर. हा बघा साईज बघताय, छोटी साईज आहे आणि आपल्याला कोस्टल अँगलरवाल्यांनी लुअर दिलेले. साईज बघा, छोटी साईज आहे, थोडा कालोख आहे. हा बघा पूर्ण व्हाईट कलरचा लुअर आहे, तुम्हाला समोर येऊन दाखवतो. ही बघा तांब आहे आणि तांब आहे आणि कोस्टल अँगलरवाल्याने आपल्याला टेस्टिंगला लुअर दिलेला. हुकअप जबरदस्त झालाय आणि रात्र झाली आहे ना त्याच्यामुळं. हा बघा हा लुअर आहे, तुम्हाला नंबर देतोच आणि स्क्रीनवर फोटोसुद्धा दिसेल या लुअरचा. बघा कसला भारी वाटतंय लुअर. आणि ही तांब आहे.
बघू शकता ताम आणि हा लुअर आहे, तुम्ही सुद्धा खरेदी करू शकता. मित्रांनो आहे ना, आजची रॉड फिशिंग करून झालेत आपल्याला. आज एवढे टेस्टिंग आपण करून लुअर हे असे तुम्ही सुद्धा मागवू शकता. आणि ह्याला पण आपल्याला नालबी आणि एक वरस गेली, नालबी तर लागली आपल्याला. आणि हे पण लुअर चांगले आहेत, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला नंबर भेटून जाईल. आणि ही तर हंटाऊची श्रिम्प आहे, तिलासुद्धा मस्त एक ताम कॅच झाली. आजची व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ नक्की आवडेल मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.